आंबेडकरांचा, क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा. अमित गोरखे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित गोरखे जी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सकल मातंग समाजाचा, सकल मातंग समाज कृती समितीचा, सकल मातंग समाज कृती समिती संभाजीनगरचा.
मातंग समाज के aamdar विधानसभा इलेक्शन में चुनकर आए हैं, उसकी के चलते आज मातंग समाज की तरफ से आज औरंगाबाद में लोकशाही अन्ना भाऊ साठे के पुतले पर हार पहनाकर, पटाखे फोड़कर और मिठाई बांटकर जल्लोष किया जा रहा है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
भाऊ, हटो ना थोड़ा ऐसा.
मैं भी निकाल रहा ना.
आओ ना, आओ ना. मातंग समाज के विधानसभा इलेक्शन में aamdar चुनकर आए, उसी के खुशी में आज औरंगाबाद में अन्ना भाऊ साठे के पुतले को हार पहनाया गया, पटाखे फोड़े गए और पेड़े भी खिलाए जा रहे हैं, लड्डू वाटप किए जा रहे हैं. खुशी में जल्लोष मनाया जा रहा है. ये मना
निकालो हमारा.
हाँ.
या बापू.
मातंग समाज के aamdar बनने की खुशी में मातंग समाज जल्लोष मना रहा है, पेड़े बांटकर, पटाखे फोड़कर. क्या कहेंगे, मातंग समाज के aamdar बने इसके?
नहीं, स्पीच लेता ना. काल काल महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकामध्ये भाजपतर्फे मातंग समाजाचे अमित गोरखे साहेब यांना उमेदवारी दिल्या गेली होती. उमेदवारी दिल्यानंतर ती मतदान निवडणूक प्रक्रिया काल पार पडली आणि पहिल्या पसंतीचे सर्वाधिक मते म्हणून 26 मते या ठिकाणी माननीय अमित गोरखे साहेब यांना मिळाली आणि काल ते मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्यांच्या निवडून येण्यामागे मातंग समाजाचे महाराष्ट्रामध्ये प्रलंबित पडलेले अनेक प्रश्न, अनेक शोषित पीडित समाजाचे अनेक प्रश्न, शैक्षणिक प्रश्न या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मार्गी लागण्याचं या ठिकाणी आम्हाला समाजाच्या वतीने दिसत आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आताच आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या ठिकाणी फटाके फोडून जल्लोष केला व सर्व कार्यकर्त्यांना, महिला भगिनींना या ठिकाणी मिठाई भरून आम्ही या ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त केले. या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र शासनाचे व तसेच भाजपचे अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी मातंग समाजाला एक न्याय देण्याच्या भूमिकेतून श्री अमित गोरखे एक नवयुवक सुशिक्षित चेहरा आम्हाला समाजाला दिला आणि त्यांच्या माध्यमातून सामाजिक कामं या ठिकाणी होतील अशी आम्हाला ग्वाही आहे. याच निमित्त आम्ही सरकारचे व तसेच संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे आभार व्यक्त करतो. मी विनोद साबळे, जिल्हा समन्वयक, मातंग सकल मातंग समाज.
मी राजू खाजकर, भारतीय जनता पार्टी NGO sale संयोजक. आज जे भारतीय जनता पार्टीने अमित गोरखे यांच्या स्वरूपात मातंग समाजाला जो न्याय दिलाय, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आतापर्यंत जर आपण 75 वर्षाच्या इतिहासामध्ये जर बघितलं तर मातंग समाजाला जर न्याय देण्याचं जे पुढे धाडस जर केलेलं आहे तर ते भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. कारण PP Kamble हेरचे आमदार गेल्या 45 वर्ष अगोदर पासून आमदारकी देण्यापासून तर आतापर्यंत मातंग समाजाला न्याय देण्याचं काम हे फक्त भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. रशियामध्ये अण्णाभाऊ साठे वास्तव.